राजेंद्र गावितांचा बाजार उठलाय. नमस्कार, मी रेणुका नाडकर आणि आपण पाहताय Samarthan_Live. उपेक्षित पालघरवासियांची फसव्या राजकारणातून अखेर सुटका झाली आहे. पक्ष बदलण्याची संधी न देता उमेदवारी नाकारून राजेंद्र गावितांच्या राजकारणाचा महामार्गच महायुतीने बंद केलाय, अशी संतप्त प्रतिक्रिया सध्या palghar लोकसभा क्षेत्रात व्यक्त होत आहे. राजेंद्र गावित यांना राजकीय पटलावर मोठा धक्का बसला आहे. केवळ लोकसभेची उमेदवारीच नाही तर संपूर्ण palghar जिल्ह्यातील राजेंद्र गावितांच्या फसव्या राजकारणाचाच बाजार उठला आहे. राजेंद्र गावितांनी ज्या पद्धतीने नियोजनपूर्वक बुद्धिभेद करून त्या त्यावेळी पालघरवासियांची फसवणूक केली, त्याच धर्तीवर भाजप आणि एकनाथ शिंदे यांच्या पक्षाने राजेंद्र गावित यांची ठरवून नियोजनपूर्वकच उमेदवारी नाकारून राजेंद्र गावितांची राजकीय नाकाबंदी केली आहे. राजेंद्र गावितांना न मिळालेल्या उमेदवारीने त्यांचे राजकारणच संपल्याचे शिक्कामोर्तब झाले आहे. भाजप आणि एकनाथ शिंदे यांच्या पक्षाने घेतलेल्या निर्णयामुळे राजेंद्र गावित यांचा राजकीय बाजारच उठला आहे. त्यासंबंधीचा अधिक तपशील जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. हे palghar लोकसभेचे विद्यमान खासदार राजेंद्र गावित, दल बदलू अशी राजेंद्र गावित यांची विशेष ओळख. आदिवासी विद्यार्थी विकास संघर्ष समितीच्या माध्यमातून राजेंद्र गावितांनी आपलं राजकारण साधलं आणि आदिवासी विद्यार्थ्यांच्या विकासाकडे, त्यांच्या समस्यांकडे त्यांनी दुर्लक्ष केलं. पुढे आमदार, खासदार होण्यासाठी वेगवेगळे पक्ष बदलले. palghar जिल्हा आदिवासी आहे, परंतु आदिवासींसाठी राजेंद्र गावितांचे योगदान शून्य आहे. खासदार म्हणून राजेंद्र गावितांनी पालघरसाठी काम केलं हे सांगण्यासाठी राजेंद्र गावितांकडे काहीही नाही. जे प्रश्न आणि मुद्दे हाती घेतले ते अर्धवट सोडले. अधिकारी आणि ठेकेदार यांच्या पुरताच राजेंद्र गावितांचा कारभार भागीदारीत राहिला. गरिबीचे भोळेपणाचे गारूड करून गावितांनी सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न केला, परंतु आज राजेंद्र गावितांची राजकीय पाटी मात्र कोरी आहे. दल बदलणे, भूमिका बदलणे, वेळ मारून नेणे या पलीकडे राजेंद्र गावितांची ओळख शून्य आहे. राजेंद्र गावितांची नाकारलेली लोकसभेची उमेदवारी हा palghar लोकसभेतील इतिहास ठरणार आहे. राजेंद्र गावितांना पुन्हा राजकारणात संधी मिळणे शक्य नाही. palghar लोकसभेनंतर राजेंद्र गावित पुढच्या विधानसभेत पालघरमधून उमेदवारीसाठी प्रयत्न करतील, परंतु त्यावेळी palghar विधानसभेतूनही त्यांना प्रचंड विरोध होणार आहे. राजेंद्र गावित यांच्या विरोधात मच्छीमार समाजात तीव्र विरोध आहे. पक्ष बदलूनही राजेंद्र गावितांना इथून पुढे कोणत्याही पक्षात विधानसभेचीही संधी मिळणार नाही, इतका विदारक विरोध राजेंद्र गावितांच्या नेतृत्वाला होत आहे. वाढवण बंदराला विरोध आहे अशी खोटी भूमिका घेऊन गावितांनी मच्छीमारांची मतं घेतली, परंतु प्रत्यक्ष बंदरासाठी संघर्ष करण्याची वेळ आली त्यावेळी राजेंद्र गावितांनी आपली भूमिका बदलली. palghar जिल्ह्यातील आदिवासींची पिण्याच्या पाण्याच्या हक्काबाबत अधिकारी आणि ठेकेदारांकडून उघडपणे मोठी फसवणूक झाली. यात खासदार म्हणून राजेंद्र गावितांनी कधीही आदिवासींना त्यांच्या हक्काचं पाणी मिळावं याकरता तोंड उघडलेलं नाही. आदिवासींचे स्थलांतर, रोजगार, शिक्षण, शेतकरी बागायतदारांसाठी सिंचन आणि आरोग्य याबाबत राजेंद्र गावितांची भूमिका कधीच पुढे आली नाही. राजकारणातील लाभापुरतीच राजेंद्र गावितांची खासदारकी मर्यादित राहिली. एकूणच सर्वच स्तरातून राजेंद्र गावितांना उघडपणे विरोध झाला. अशावेळी महायुतीने राजेंद्र गावितांना पक्ष बदलण्याची संधी न देता उमेदवारी नाकारली आहे. महायुतीचा उमेदवार जिंकून येईल का हे निवडणूक निकालातून उघड होईल, परंतु महायुतीच्या नेत्यांनी पालघरवासियांना राजेंद्र गावितांच्या दलबदलू आणि फसव्या राजकारणातून मुक्त करण्याचा निर्णय घेतला आहे. राजेंद्र गावितांना पक्ष बदलण्याची संधी न देता नियोजनपूर्वक झालेल्या निर्णयाने राजेंद्र गावितांचा राजकीय बाजार मात्र आता उठलाय. यावरील तुमचं मत कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच विविध विषयांवरील सविस्तर तपशील जाणून घेण्यासाठी समर्थन लाईव्हला सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबा. धन्यवाद.